तर याचं नाव काय म्हणायचं?
बैलाचं नाव डमरू.
त्याला कोणत्या नावानं ओळखलं जातं?
डमरू शेठ.
डमरू शेठ म्हणून ओळखलं जातं. त्याचं गाव कोणतं?
निमसाखर.
तर मला सांगा, आता मी जर त्याला बघितलं तर मला असं वाटत नाही की तो इतका पळत असेल, पण तुम्ही त्याच्याबद्दल आता काय सांगाल?
हां.
कारण की बाकीचे लोक पण तुम्हाला म्हणत असतील की वाटत नाही की बैल पळतोय, पण तुम्हाला कसं आता त्याच्याबद्दल तुम्हाला सगळा अनुभव आला असेल तर तुम्ही काय सांगाल त्याच्याबद्दल?
ती कसं आहे, लोकांना वाटतं ही बारक वासरू आहे ना बारीक, त्यामुळे वाटतं की ती पळत नसेल, पण त्याचं शरीर कसं आहे, पळण्याजोगं आहे ना असा.
हम्म. हम्म. हम्म.
ती पण अजून त्याचं वय नाही,
हम्म.
18 महिन्याचं वासरू आहे.
हां, 18 महिन्याचं आहे.
हा.
आणि तुम्ही पळवायला कधीपासून सुरुवात केली मैदानात यायला?
मैदानात यायला एक 5-6 महिने झाले.
म्हणजे घरच्या गायचं आहे का?
हा, घरच्या गायचा.
मग तुम्ही त्याची प्रॅक्टिस कशी घेतलेली त्यावेळेस?
प्रॅक्टिस घरी घेतली होती. हा.
घरी घेतलेली. आणि कधीपासून तुम्हाला असं वाटलं की आता त्याला पण मैदानात उतरवायला सुरुवात केली पाहिजे?
सुरुवात म्हणजे घरी प्रॅक्टिस केलं ना, घरचा बैल होता त्याच्यावर प्रॅक्टिस केलं आणि मग सुरुवात केली आम्ही फेरही देऊन त्याला.
हां. हम्म. फेरं देऊन सुरुवात केली.
हा.
मग त्याच्यानंतर तुमचा घरच्यांचा कसा प्रतिसाद होता की आता तुम्ही मैदानात उतरवायला चाललाय त्याला, तर घरच्यांचा कसा प्रतिसाद होता की आता काय पुढं झालं?
घरच्यांचा प्रतिसाद म्हणजे कसं झालं, घरचा बैल आहे ना तो शिकवणार, त्याला वाढून चालला आहे, त्यामुळे म्हणलं मैदानात काढू.
हम्म. हम्म. हम्म.
आणि पुजारवाडीला आम्ही तिथं गेलो आणि मग पुजारवाडीला बैल घातला होता त्याला, तर घरणिकीच्या राजाची गाडी ह्यानं मारली.
मैदानात. हां. मारली.
हा, चांगल्या बैलाची, म्हणजे त्याचं काय नाव नाही आपली, पण गाडी मारली, त्यामुळे थोडा उजेडात आला.
ना.
हा, चांगल्या बैलाची झाल्यामुळे.
उजेडात आला. चांगल्या वेळेस जीत झाल्यामुळं.
हा,
त्यानंतर तुमच्याबरोबर कोण कोण असतं?
ही आमची सगळीच टीम असती. अजून पोरात घरी राहिली आमची 20-25 पोरं.
स्टार्टिंगला जेव्हा तुम्ही मैदानात उतरला पहिल्या मैदानात, त्यावेळेस तुमच्याबरोबर कोण होतं?
हा हा, ही पोरं होती सगळी आपली. अजून घरी 10-15 पोरं आहेत, पण सगळे आता काय झालं, परवा दिवशी आम्ही तिकडे एक नंबर केला, त्यामुळे आले नाहीत बाकीचे.
हम्म. हम्म. विचार कसे जोडले की आपण आता मैदानात गाडी उतरवणार आहे, तर तुम्ही कसं त्यांच्यावर कॉन्टॅक्ट वगैरे केलं सगळं?
कुठल्या ह्या मैदानाच का?
नाही नाही, पहिल्या मैदानात जेव्हा तुम्ही सुरुवात करणार होता त्यावेळेस कसं तुम्ही कॉन्टॅक्ट केलेलं आहे सगळ्यांवर?
हा, सगळ्यांबरोबर म्हणजे नियोजन करतो ना आम्ही सगळेजण पोरं मिळून.
हम्म. त्याच्यापासून आधीपासून तुम्हाला याची आवड होती?
हा, आवड होती. आवड म्हणजे पहिल्यापासूनच आवड आहे आम्हाला.
पहिल्यापासूनच आवड आहे.
हा हा, उजवीनं.
आज हा कोणत्या खांदी पळाला? उजवीनं पळाला.
हा,
याच्याबरोबर कोण पळालाच?
त्याच्यामुळे सातारा रोडचा वकील पळाला.
याचं नियोजन कसं केलेलं तुम्ही पायऱ्याचं?
पैऱ्याचं किरण गाडगे मंजवडीचे फलटणचे.
त्यांनी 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 केलेलं.
हा,
हम्म. गटाला कसा सामना झाला? गटाचा अनुभव सांगा तुमचा आजचा.
गटाचा म्हणजे सामन्यात नाही गाडी, अंतराचच गाडी उतरली.
हम्म. कोणत्या तासावरून पाहिलेली गटामध्ये?
गटाने 3 नंबर तासावर गाडी पळाली.
3 नंबर तासावरून.
हा,
आणि सेमीफायनल कसा सामना झाला?
सेमीला अंतराच गाडी जाईल.
अंतर आहे ना.
हा,
कोणत्या सेमीत पळाली?
3 नंबर सेमी.
कोणत्या तासावरून?
4 नंबर तासावर.
कोणत्या तासावरून पळणं किती महत्त्वाचं असतं यामध्ये?
कसं कडला आणि मधी फरक पडतो, कारण कडला पब्लिक पळून देत नाही आणि मधून कसं सपोर्ट भेटतो बैलांना.
पब्लिकनं पळालाय का कधी हा?
पब्लिक नाही, अजून वेळच आली नाही त्याच्यावर.
नाही आली अजून वेळ. आता ज्यावेळेस तुम्ही आज मैदानात आलेला त्यावेळेस काय डोक्यात असं विचार चालू होते की आज काय होईल काय नाही, असं काय विचार चालू होते? काय ना काहीतरी विचार चालू असणारच.
विचार म्हणजे आम्हाला बैल चांगला मिळाला आज, त्यामुळे आमची शंका होती की आज 101% गुलाबात गाडी राहणार. गट पळायला तेव्हाच वाटलं होतं की गाडी आज फायनलला राहणार आहे.
बरं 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 चालतंय. तुम्हाला आजच्या सामन्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही आज गुलालाचा पण मानकरी झालाय, महाराष्ट्र केसरी मैदानाचा गुलालाचे मानकरी झाला, त्याबद्दल पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.